मुदखेड तालुक्यात एकूण 52 खेडेगाव असून तालुक्यातील सरेगाव ते हिस्सा पाथरड रस्त्याची खूप दयनीय अवस्था झालेली असून या भागातून प्रत्येक दिवशी दूध उत्पादक शेतकरी दूध घेऊन शहराकडे जात असतात. या भागातील रस्ता ओलांडताना जीवाची बाजी लावावी लागत स्वतःला सांभाळून दुधाचे नुकसान न होता ठरल्या ठिकाणी मार्गक्रमण करावी लागते, तरच त्यांच्या दुधाच्या मालाला किंमत येईल, अन्यथा रस्त्यावरून परिश्रम करणे व्यर्थ ठरेल असे संकल्प लिहून रस्ता ओलांडतात. नांदेड शहर मुदखेड तालुक्यापासून जवळ असणाऱ्या मुदखेड तालुक्यातील सरेगाव हिस्सा पाथर्ड येथून दर दिवशी जवळपास 4 ते 5 हजार लिटर घेऊन या भागातील 200 ते 250 दूध उत्पादक शेतकरी शहर गाठण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु दुधासह स्वतःला सांभाळून ठरल्या ठिकाणी पोहोचण्यासाठी दयनीय अवस्था झालेल्या रस्त्यावरून अनिच्छेने मार्गक्रमणा करावी लागते. जर वेळेवर ठरलेल्या ठिकाणी न पोहोचल्यास दूध विकता येणार नाही या निराशेने मार्गक्रमण करावे लागते. एवढंच नाही तर ग्रामीण भागातील सामान्य नागरिकांच्या सुद्धा अशा समस्या असून धनज, खांबाळा, निवघा गावातील लोकांची वाहतूक या रोडवर असून शाळकरी विद्यार्थी, कॉलेजला जाणारे विद्यार्थी आणि सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा रस्त्याची दुर्दशा बघून कमालीचे नैराश्य मनात निर्माण झालं आहे. या भागातील नागरिकांच्या आशा भोकर विधानसभेच्या नवनिर्वाचित आमदार श्री जयाताई चव्हाण यांच्याकडे लागून आपल्या माध्यमातून या संबंधित रस्त्यांसंबंधी आपल्या माध्यमातून आमदार निधीतून त्वरित या भागातील सामान्य ग्रामवासियांना ग्रामीण भागातून शहराकडे जाण्यासाठी येण्यासाठी जे रस्ते पूर्णतः दयनीय अवस्थेत आहेत त्या रस्त्यासंबंधी योग्य ते निर्णय घेत सर्वसामान्य नागरिकांना जाण्या येण्यासाठी रस्ते चांगले करून सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी ग्रामीण भागातून नागरिकांमध्ये होताना दिसते आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.